झालं काय?
पडायची पण गॅरंटी होऊ शकते ना.
अरे एकच.
मुझसे प्यार करती है या नहीं करती है? नहीं, तेरा मुझसे प्यार है या नहीं है?
बघायला.
जेवण बनवतोय.
हे श्रवण बबल्याचा काय भेटलं? नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही पोरं पोरं पार्टी करणार आहोत, तर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आपला हं?
चिकन सिक्स्टी फाय आणलाय.
तर आपलं देव देव तूच वाटतं काय करणार आहेस?
हा मला
हा कुक काका वेगळाच आहे आपला.
चिकन धुतोय.
मसाले जाऊ कुठं आणलेस?
अरे जटर बिटर बाजूला काढ, त्यात नको टाकू ते सिक्स्टी फाय मध्ये.
हा एक नंबर आहे खूप.
सांगणार आमचा.
धुतोयस काय?
आता जेवण बिवण झाल्यावर.
तर आपण जाऊया आपण.
चल चूल बनवू आता इथं आपण.
इथे.
हा मग बरं.
व्हिडिओ काढताय ए बोरे.
अगर आम्ही बारावी फेल झालो तर आम्ही हेच काम करणार.
असं काय बोलू नको रे, हा वाट लावून टाकते ब्लॉगची पूर्ण.
म्हणजे ते काय बोलू?
माती काढावं लागेल हे पहिले इथनं साईडला.
आम्ही फेल झालो तर आम्ही हेच काम करणार.
माणसं लावलेत कामाला आता.
थांब, काय नको, असली ब्लॉग चालू आहे.
हे बघा. इथे जोरात काम चालू आहे.
चूल बनवतो.
इथे आम्हाला चूल बनवायची गाईस चिकनसाठी. तर त्यासाठी आम्ही माती काढतो.
बारावी फेल झालो.
माती काढ.
हाताने काढ.
इथं आपण फक्त
आपल्या घरात कामगार आलेले आहे.
बस कर बस कर बस कर.
इथं आपण कौल फ्राय करूया फक्त.
हम्म तिकडं ना.
इथे इथे.
मी तू तर ही साईड ठेव, ही साईड ठेव इथं अशी थांब. ही साईड अशी आहे, इथं ठेव ना ही वाली.
उचलायला लागेल पण आपल्याला.
उचल ना, उचलू ना.
काय दोघे भाऊ बने एक साथ खलबली करताय.
भाऊ किती टक्के पडले रे? टक्के किती पडले तुला?
मला ninety four.
हा Ninety four. Party दे आता आम्हाला. हा पार्टी खा-
ए, अरे उजेड दाखव, उजेड दाखव. हात गेला बिचाराचा. काल पप्पाचा आणि असायचा.
बस झाला ना.
थोडा अजून सारखं
एकावरतीच किती
हा, हा, बरोबर बरोबर बरोबर.
थांब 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 थांब. ही आपण उलटी करूया.
आपण तिकडे बघूया काय करतायत त्यांचा. काय करताय?
ती करेल.
वाढतो की नाही कोलम?
हा.
कोलम वाढतो.
बासमती पण वाढ- बस झाला काय?
वाढतो वाढतो.
बस झाला, बस झाला.
नंतर वाढतो
वाढतो ना.
खडे मसाले थोडा तेल घेऊन ये.
खडा मसाला सगळा तुला आणतो आता नाही.
ए हा नको घेऊ, बघ, पियाला ठेव तुम्हाला, तो घे टाकीतला घे.
चिकन आहे.
काय काय?
तो काय?
एकदा बोल ना परत, बोल ना एकदा, बोल ना एकदा, बोल ना एकदा, काहीतरी बोल ना.
लावतो भुरी. अरे भुरी लाव भुरी.
ये तुझ्या
मला टोप दे बारका. कशाला पत्रावळी दिली आहे, त्यात ठेव.
टोप. तू लाव भुरी, लाव भुरी लाव.
आणि थोडी भातात पण टाक.
आयुष्याची आयुष्य आयुष्याची भुरी आयुष्य लावले इथं नीटला तू बसलाय बसलाय बसलाय.
फिरव टोप फिरव.
टोप फिरव.
अरे फिरव.
भुरी पण मग विसू गेलास का? हा ठेव चुलीवर फक्त त्यांना वाट लाव.
वाट लावून लागतील.
फिरव.
फिरव. अरे फिरव.
अरे इकडे इकडे झाला.
ए खाली चालायला पण लाव.
ये तुझ्या त्याला काय नाही तर.
आयुष्याची भोरी लाव, आयुष्याची भोरी लावून टाक.
खाली लाव.
काय?
माझ्या खाली लाव.
अरे नाही लावायची, येड्या ते असेच बोलतायत.
अरे काला होतो तो.
लाव. काय?
खाली लाव, तिकडे लागेल.
तू वरती घे.
लावून टाक.
तू वरती घेतो, तू खाली लाव.
हा बघ, हा बघ.
बस
इथे इथे साईड इथे. अरे इथं बाईला इथं लाव ना.
कसा मी याला मारताय.
कसा मेला मारत आहे.
येऊ दे, काकी फेमस होती.
मम्मीने
साईडला काय ना तो आता.
लाईट दाखव, लाईट दाखव, लाईट दाखव.
पप्पा पप्पाने व्हिडिओ बघ काय बोलतोय माहिती तुला? एवढा कधी पासून काम करायला लागला?
तुला नाही रे बोलत पोरा.
लागली.
थांब थांब, लागली काय बघा.
लावली, आयुष्याची भोरी लावली.
इथे इथे लाव, इथे लाव.
अरे आतमध्ये पण टाकलं वाटतं.
नाही रे.
ए बस झाली, सोड सोड सोड.
पिऊन टाक, टाक पिऊन टाक.
कशाला?
टाक पिऊन.
दही बदला ताई एवढा त्यात मसाला टाकलाय.
दही दही दही.
दही कुठे आणला तुम्ही?
दही. भावा काय तुला डिक्की उघडत नाही?
लॉगिंग करतोय तुला दाबायचं सर.
डिक्की उघडत येत नाही त्याला अजून.
थांब जरा.
काय आला?
बंद कर परत मीच खोलणार.
बघ थोडा बघ घ्यायचा नाही असं.
विचार त्याला काय केलं.
तुला नंतर क्लास लावतो तुला.
पडलो आपण ते.
दही.
हा ह्याच्यात टाकूया. थांब थांब, थांब.
मिश्रण केलं.
एकच अरे ते कशाला सिक्स्टी फाय मध्ये टाकतो त्याला?
अबे, हे कोटा आहे ना? हे काढ, हे काढ.
भाई त्याला मी आधीच बोललो ते साईडला करायला. हे बघ हे
बबल्या गबस आलेला आहे चिकन घेऊन. हा फक्त फ्राय करायचा ना?
आज होणार आहे मजा. पूर्ण झालेला आहे, फक्त आता एक एक करून.
हा.
अरे मस्त लागतो वरून.
हा मग खा ना.
ते आपल्या- आपल्यासाठी
खा ना मग.
हा ते आपलं
खा ना मग तो.
किसा फाटला. थांब थांब, हे बरोबर. अरे हे पक्क. थांब, थांब. चल आणि आला सुट्टी आपलं सेपरेट.
चलो आता.
तर आपला शाहरुख ठाकूर बघा फाटी आणतोय.
त्याच्या आजूबाजूला फिरू नका.
चार्जर नाईन्टी
आजूबाजूला फिरू नका.
डेंजर यार.
बघा, एवढी पोरं आहेत आपल्या इथं.
एक दोन फ्लॅश इकडे लावून ठेवा असेल.
हे बघ.
तर हे पण आले आहे बघा, हे पण आले आहेत आमच्या शामिल आहेत.
ए बबल्या, आता आपण राईस.
ए जरा टॉर्च दे ना, टॉर्च दे ना इकडे. टॉर्च दे ना जरा, दिसत नाही असा.
त्याच्या आजूबाजूला फिरू नका जरा.
भावा तू काय बोलतोय?
हा बरं आहे मी. काय नाही, आजची चिकन पार्टी आहे आपली.
आम्ही पाय ना उचलले, हे लोक पाय.
अरे माचीस माचीस.
देऊ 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 चॅनल सबस्क्राईब करा बोल ना.
काय चाय?
देऊ बोलते.
सगळ्यांनी याच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
लाईक करा.
थांब, तू बोल.
सबस्क्राईब करा.
अरे बोल काहीतरी.
अरे ते तर
आम बघा ना, आमचा
नाही खालो.
अरे हे नाही करते ब्लॉग.
असं झाला.
हा
हा आणि शार्दूल
बोल, चॅनल सबस्क्राईब कर बोल.
बघा, मी बोलणार तर सर्व सबस्क्राईब करणार.
हा बा, हा पाच झालाय दहा. किती किती टक्के पडले?
पाच आहे नाईट ह्याच्यामुळे चिकन पार्टी होते काय?
नाईन्टी फोर.
बोलवतो तुम्हाला.
ए,
कुठे यायचं आपण?
शिखर आहे.
तर गाय
घाण लागते बोलते लोक.
ए सांग ना, आम्ही ह्याच्यात
नाही
तो मग देऊ बोलला.
काय माहिती.
एवढे चार टॉर्चर.
बाबल्या लय मेहनत घेतो रे बाबल्या.
अरे लाव ये.
अरे यास.
ओम, अरे ओमकार.
ओमकार नाही तर तू खा ना,
ए हे दही असं का दिलं ह्याच्यात?
अरे मी खोललाय, मी खोललाय तो.
तू खा ना.
हा?
इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दे.
काय चालू काय?
काय करतोय?
खीर त्याच्यावर टाकायचंय
चमचा
काय करतोय?
झाटू.
मग गाव तर मस्त लागलंय. हे काय ठेव तिकडे.
ए
अरे थांब ना.
शिवी देऊ नको रे.
नाही, मी नाही देत.
हे बघा शिवी देतोय हा.
मी शि- शिवी देत नाही, हा शिवी देतोय.
ए शिवी देऊ नका.
कोण रे? मी नाही अजून काय दिलंय.
हं?
दीपक काका जिम वाला, जिम वाला.
कसं आहेस बाबा? सिद्धू इकडे बघ ना.
बरं आहे.
जसे ए
इकडे येऊ नको मम्मी तू.
सिद्धू आज चेपून खाणार आहे.
सिद्धू बॉडी दाखव, सिद्धू बॉडी दाखव.
ए तुला काम असं दिले रे कांदे कापायचे. अय काप काप, तू कापा कापी कर. तुझं काय आहे?
मला एक ते ग्लास दे, त्यामध्ये चमचा दे मला.
मी त्याला म्हटले काय म्हटली?
रोड मस्त आहे एक नंबर का.
हे ब- अरे
बरं आहे, बोल. यात वर.
बोलायला बस नाही ते.
अरे
तू काय काय नाही खाऊ आपण.
का असं करतोस तू श्रवण? ए श्रवण
श्रवण वाट.
श्रवण.
अरे वाटले रे खायला. ओ काका, तुम्ही चिकन खाता तर कांदा टोमॅटो लिंबू लागतो ना मला.
हो
हा बरोबर, त्याचा बरोबर आहे रे.
अरे आता आपल्याला करायचं अजून फोडणी पण द्यायची आहे कांद्याची.
ए फोडणी आहे, फोडणी आहे.
वाट लावली.
ए, जरा तो तेल.
अरे
ओके.
व्हिडिओ बनवला काढले का बुद्धी?
मुझसे प्यार करती है या नहीं करती है? नहीं, तेरा मुझसे प्यार है या नहीं है?
सिद्धू तिकडे चल बघायला.
हा तेच. हा दे.
चम्मच अरे.
चम्मच यार, चम्मच तरी यार.
चल चल, पडून दे, दे, दे.
आपण धुतलेस की नाही काय माहित.
अरे दोन चम्मच पाहिजे.
चल चालतो आपल्याला.
सरकव, हे घे देऊ.
त्याच्यात पाणी
सरकव त्याला पुढे थोडं, तेल तिकडे पडतंय.
क्रॉस कर, उभा कर थोडं पुढे खेच थोडं.
देव काय करतोय?
कपडे पेटवशील.
ते मागे सांडू नको देऊ.
देऊ साला पाडशील.
हा, बस बस बस.
नाही झालंय, नाही झालंय यार. बोल बघ, आहे तसंच आहे.
तो तुझे नाव तुझे नाव मोमट आहेत बघ तिकडं सिद्धू.
टी शर्ट काढ.
टाक हे.
अरे पण ते गरम झालं, ते खपल्या येतील ना ते काळे काळे. आधीचा राऊंड लहान मुलांना.
देऊ बघ,
हा, लहान मुलांना.
एवढा नको तेल टाकू ते.
थोडं टाक पहिला.
चुतिया.
ए, थोडस टाक ना, वरून टाक.
थांब दे, मी तेल टाकतो, तू पीस टाक.
जा तू ते कांदा
पाहिजे तर.
तेल मागून बाहेर निघतंय.
हे जा, हे त्यांना कांदा कापायला मदत कर.
अरे तुमचा रस्सा कधी होणार, तुमचा भात कधी होणार? अकरा बारा वाजणार.
चिंटू.
पुढे पुढे पुढे, बस बस.
देऊ का असं?
सांगतो सोडत बरोबर.
देऊ इकडे बघ. विदू बाय.
हे अजून गरमच नाही झाला वाटतं.
आणि हा बोलतोय पागल.
असं दे, आता आपण करू.
कॅम झाला.
अरे एक ते पाण्याच्या इकडे आणलं पाहिजे बघ, हात धुवायला.
घे ना. होतं की नाही गरम?
कांदा.
ठीक आहे, चालेल.
तो आहेस व्हिडिओ मध्ये.
अरे नाही, मला वाटलं आवाज वेगळा आला.
रस्सा सोडू. हा.
रस्सा.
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 काय पाहिजे?
चम्मच दे मला.
चम्मच. अरे इशू, तू आलीस? इशू आली.
ढाई किलो का हात.
ओहो ईशा.
देव थांब ना, सारखं हलवत नको राहूस.
देऊ काय कसं उभा राहिलायस?
देव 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 राहू दे, थांब.
उभा बस राहिलाय. काय बस काय?
अरे युट्यूबला बघ.
म्हणजे सगळ्या बबल्या बोलवतात.
तो पण झाला की मग दोन्ही विजून
चुकून पाय
ते विजवून टाकू.
हे, हे, पाठी
बबल्या, हे उचला बाई.
डायरेक्ट पाणी नको टाकू. हा, लोलू टाका.
बस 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 थांब.
हे लांब आहे, इथे मला काही करायला होणार नाही, इथे डोळ्यात जाईल.
थांब थांब, अगोदर त्यांना होते, त्यांना करू दे अगोदर. नंतर नंतर कर ना त्यांचं होऊ दे.
आता धूर होईल ना त्याचा, ते उभं राहायला नाही होणार ते. ते पण झालं, एक दोन मिनिटं ठेवलं.
जा तो वाळा- ए, ती वही पत्रावळी दे.
नाही ती का हा.
परत तिकडे कोण जाणार स्वरूपच्या इकडे?
कोण हात धुतले कोणी माझ्या?
आबा, तुला सगळं मला.
ए,
मी दिले दोन दिले.
हे श्रवण बबल्याला काय भेटला?
मी पण टाकले दोन.
मी चार दिले तुला बघ.
यार, ए, ए, सिद्धेश तुला बघायचं होतं ना, बिना नसल का कुत्ता हात येतो.
अरे मग हे एक खाऊन झाले, मग दुसरा वाटला.
चिकन फ्राय वर.
अहो, तू बघ.
हॅलो.
ए, चालू अमुनी केला.
हॅलो.
हे रस्ता तर वाढ, बबल्या.
आता जेवायला बसलोय.
मी बोललो वाडात बिडो करून बसू नका.
आता ह्याला तळायला लावा.
हा?
अरे सुका
येतो अर्ध्या तासात.
नाही नाही बरं.
कोण वाढणार? वाढणार सिद्धू, वाढणार सगळं तसं.
कुठे? मी नाही बोलवलंय.
संपेल ना.
सगळे सगळे फिरवा.
असू द्या मग, असू द्या, ठेवा.
हा, मी इकडे ठेवतो पहिले, चल आता.
हो हो असू द्या, येतील मग.
पुसणार होता?
हा ठीक आहे, चालेल, असू द्या, ठेवा ठेवा तुम्ही.
जेवून पण संपवला भात. जेवून संपवला, जेवून संपवला.
ए, त्या चमच्याने येतच नाही लवकर मग. ए देव राहू दे ना आता, खा ना जेवढं भेटलं तेवढं.
हा एवढं भेटत नाही.
चल, पाणी तरी दे आता.
खरंच.
ह्याला कलेजी भेटली.
जमाना जाईल पर्यंत.
तसं काय भेटतच नाही. हो, पत्रावळी लपून दे माझी.
ए आ- आ-